ललिता.
जा तुम्ही, काय आले तुम्ही आता? आता गरज नाही तुमची, जा तुम्ही, जा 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 तुम्ही तिकडे जा, जा तिकडे आहे तुमची गरज, जा तिकडे. जेव्हा गरज होती तेव्हा तर नाही ना, आता काय आले? जा आता तिकडे जा, आराम करू द्या मला, आराम सांगितलं मला डॉक्टरनं, आराम करू द्या.
चुलीत गेला तुझ्या आराम, उठ लवकर आणि वहिनीची माफी माग.
म्हणजे मी कायले माफी मागू? जा तुम्हीच मागत बसा, तुम्हीच करत बसा, मागत बसा, जे करायचं आहे ते जा. मी कायले माफी मागू? माय काय चुकलं तर मी माफी मागू? मागन माय घुटना, मा टोंगडा मागन माफी, मी कायले मागू?
हे पाय ललिता, एवढी हेक्कळपणा नको करू. अहो, वहिनीनंच केलं जे केलं ते वहिनीनंच केलं. तुनं काय केलं? तू तर वहिनीच्या मागून आली. हं? आणि आली तर एक काम नाही करू लागत, सगळे काम तर वहिनीच करते. हं, हेक्कळवानाची कायचं काय कायचं काय बोलली वहिनी. जा माफी माग, माफी माग, पटकन माफी माग, जा उठ उठ पटकन.
जा तुम्ही मागून घ्या माफी, मागता का अजून काही मागता तर मागून घ्या जे मागायचं आहे ते. मी नाही काही मागत, आराम करू द्या मला, आराम करू द्या म्हटलं नाही एका शब्दात, मला आराम करू द्या चुपचाप, आरामाची गरज आहे मला, आराम सांगितला मला.
आराम सांगितलं का? तू झोपून राहिलं सांगितलं का तुला?
हो आराम म्हणजे झोप, काही उठ, काही बी कर, पण काम नको करू, आराम कर, आराम, फक्त आराम.
करत बस, आरामच करत बस सारी जिंदगी.
पण तुम्ही गुलामी.
हे पाय ललिता, हे पाय ललिता, जास्त बोलू नको तू, नाही तर तू थोपाट पडून आता तू आराम गिराम जागच्या जागेवरच राहू देईन, चांगला मारत बसन.
मारा बरं, हात तर उचला मावर, सांगतो का नाही तुम्हाला?
कधी काय तुया नांदी लागू, वाचरड बायको आहेस तू. चाललो मी नागपूरले, तर आराम कर, जे करायचं आहे ते करत बस, चाल हो तिकडे, त्या संग बोलण्यातही फायदा नाही.
काय आले बोलाले? मी म्हटलं या मा संग बोलाले, जा तिकडे, तिकडेच आहे तुमची गरज, जा.
काय पडली मी तर म्हणतो नको मग माझ्याकडे मानवरं लक्ष नाही देत म्हणून, बोलत नाही म्हणून. आपल्या साधारण करून घेता तुम्ही बायका, आणि मग म्हणता का आमचे नवरे साधरे नाही.
हो जा, आराम करू द्या मला, आराम करू द्या चुपचाप, जा.
अशा बायका माय घेईन तो कोणाला नाही भेटो, मला भेटली तर भेटली, कोणाला भेटू नाही बापा.
हो लई खराब आहे तुमची बायको, लई खराब आहे तुमची वहिनीच चांगली आहे, जा. हो ना, माझ्या संग नाही आली आणि तिच्या संग गेले. अन भावाचं कसं ऐकलं, नेऊन दे म्हणलं वहिनीले तर नेऊन दिलं. आणि माया नाही, माया वेळेस नाही अं, हो, म्हणता येत होतं मी एक घंटा लेट जाईन, चाल तुला दवाखान्यात घेऊन जातो. मलाही वाटते का माझा नवरा दवाखान्यात संघ आला पाहिजे माया, हा सगळ्या ठिकाणी माझा संघ आला पाहिजे, मला नाही वाटत का? मलाही वाटते.
बिंदू.
हो त्या बाई, काय झालं?
काजल कुठे आहे आणि ते ललिता कुठे आहे? हा कुठे आहे दोघे जणी? तू झाडू लावून राहिली तर.
काजल तिकडे स्वयंपाकघरात आहे, भांडे घासून राहिले. आणि ते तिचं नाही माहीत बापा मला कुठं आहे ना काय आहे, तिच्याशी मी संबंधच नाही ठेवत आता, बोलतही नाही.
एका घरात राहून बोलशील नाही काय? हं, तोंडावर तोंड तर पडनच.
उहुं, मी बोलनच नाही जोपर्यंत ते मला माफी मागत नाही तोपर्यंत मी तिच्या संग बोलनच नाही.
माहीत तर असन कुठं आहे कुठं नाही, घराच्या बाहेर असन काय ते? मग तिले लाव कामाले. बसली आहे कमऱ्यामध्ये का महाराणी होय का ते? लाव तिले, जा तिले काम करायला लाव, तिले तिले म्हण तिले म्हण झाडू लाव म्हणून, तिले लाव झाडू लावायला लाव, पोचा लावायला लाव चांगला वहिनी हो हो झाडू पोचा लाव म्हणा.
मी नाही म्हणत आत्या बाई, मी नाही म्हणत तिले काम कर आणि काही नाही, माझ्या हिशात येते ते काम मी करतो आणि चुपचाप राहतो. ते तिले ते करो नाही तर नाही करो.
अशानं होईन काय? अशानं होईन काय? तिले आहे तर आहे तर चालता काय तिले? हं?
तुम्ही म्हणा ना आत्या बाई, तुम्ही म्हणा, तुम्ही बोला.
थांब, कशी काम नाही करत तर झालं असं ना आराम दिवसभराचा. आली तेव्हाची आरामच तर करून राहिली नाही. उलट सीधं बोलायला तिची जीभ चालते चर चर, कामाला नाही चालत. थांब, ठेव तू झाडू तिथंच ठेव, तिला पाठवतो झाडू लावाले ना पोचा लावाले, कशी येत नाही तर. ललिता
हम्म बिंदून पाठवलं असं इले.
कैची झोपूनच आहे व ललिता, आता झोपूनच राहशील काय? हं जराशी झाडझुडगी कर, घराचे पोचा गिचा लाव जरासा. त्या दोघी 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 दोघीच करून राहिले, जराशी मदत गिदत करू लाग.
आता बाई तुम्हाला माहित आहे ना मला आराम सांगितला तरी मला झाडू लावाले म्हणता, पोचा लावाले म्हणता. कोण सांगितलं तुम्हाला, कोण पाठवलं तुम्हाला का जाय तिले बोलावून आण, पोचा लावाले लाव, काम करायला लाव.
मला कोण सांगन? हं मी काय कोणाची धरली बांधली आहे का? कोणी तर शिकवलेली आहे का मी? हा जो कोणी म्हणन मला तशी मी करन. सासू आहे तुमची, हा काय कोणी मला सांगन काय? सुना तुम्ही सांगन काय मले? तिले बोल ना, तिले बोल, तिले बोल ना, इले नको बोलू. हं
आजपर्यंत तर नाही बोलले आता बाई मला तुम्ही, झाडू लाव नाही म्हणलं, काम कर नाही म्हणलं, आजच कशा बिंदून तुमचे कान भरले असन.
कोण कान नाही भरले आणि काही नाही दिसलं मा डोळ्यानं. हो त्या दोघी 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 दोघीच करून राहिल्या काम सकाळीपासून, पोट पोट धरून बसली होती. आता झालं ना, आली ना दवाखान्यातून, झालं ना ठीक, आराम बी केली चार पाच घंटे. चला तर उठ, चार पाच घंटे आराम करायला सांगितला होता. चोवीस घंटे तुले पसरून राहायला नाही सांगितलं होतं डॉक्टरनं.
आता बाई हे पा डॉक्टरनं मला फुल आराम सांगितला आहे तर मी आरामच करन, मी बिलकुल हलणार नाही मा बेडवरून, एकही काम करणार नाही मी, तुम्ही काही बी करून घ्या. आणि जर का तुम्ही जबरदस्ती मला कामाला लावलं आणि मा लेकराला काही झालं तर पा जबाबदारी तुमची राहील, मापेक्षा वाईट नाही होणार मग कोणी, आता सांगून देतो.
हा चल उठ उठ लवकर, होय होय लवकर पोचा लावतो. मा मा घरचं वारीच काही बी होईन तरी मला चिंता आहे. आराम करायला काय पसरून राहायला सांगितलं का तुला? निरा पसरून नाही आली तवाची. चल वय, डॉक्टर तर काही बी सांगते ना, आराम करा, आरामच करशील काय? जरासं आलम डलम तर कामं करत जा. चल उठ लवकर, पाच मिनिटात आली पाहिजे.
माय बाई बापा बापा आता बाई तर लयच बोलल्या मला, आता वरी नाही बोलल्या मला एवढं. हं मनोरा बी मला बोलून बोलून गेला, मी बिंदुले बोलली असं केलं अशी बोलली म्हणून सारेच मला बोलायला लागले. आता बाईनं आज मला आजवरी मला काम बी नाही सांगितलं आणि आता आता आल्यानं काम कर म्हणते. हम्म मानवरा खरंच म्हणे माफी माग म्हणे, तर माफी मागून घेतो तिले, झोटी मोठी खोटी खोटी माफी मागून घेतो. मग काम तरी करते ते, काम नाही सांगत, मग ते काम पुरं करून घेते तर मग आता बाई मला काम सांगत नाही, माफीच मागून घेतो, तेच मला फायद्याचं राहील, नाही तर असे काम करायला लागन मला. हो ते बरी करते मग, गोड गोड चुपचाप राहून काटा काढा लागन आता, असं फटफट बोलल्यानं फायदा नाही, आपण स्वतःच वाईट होतो, मग सारेचे सारेच बोलायला लागते. आजवरी मा नवराही मला बोलला नाही, आजवरी माझी सासू मला बोलली नाही, ते बिंदू तर बोलतच नाही म्हणा, ते तर गाय आहे गाय मेंढी करत राहते, पण तिच्या संगत चांगलं राहावं लागन मला, तवाच जमन, तवाच मला आराम भेटन, नाही तर बस हे माझी सासू येऊ येऊ मला टोमणे मारन, काम कर काम कर.
मोहन की जेवला?
हो आत्याबाई, तिघं चौघही जेवले, आपणच हवा आता बाया बाया जेवायचं.
असं काजल कुठं गेली? आणि हे ललिता कमऱ्यातच आहे काय? मी म्हणली होती तिले पोचाला, तर लावला तिनं पोचा.
कुठं मॅच तर लावला आत्याबाई, पोचा मॅच लावला, झाडू मॅच लावला आणि संध्याकाळचा स्वयंपाकही मॅच केला. ते कमऱ्यातच तर आहे, बाहेर तर दिसलीच नाही मला.
हं, आता जेवाले जेवाले नाही निघन का ते बाहेर? आरामच करत राहीन काय?
काय सांगावं आत्याबाई आता, तुम्ही बोलत नाही राहिल्या ना पहिलेपासून तिले, म्हणून ते तुमचंही ऐकत नाही. काजलले जसं बोलत राहिल्या तसं तिले बोलत राहिले असत्या तर तुमचं ऐकलं असतं तिने, एवढी डोक्यावर बसली नसती ती.
बोलायची गरजच नाही पडली बाई कधी. आता तू समोर समोर करून घेत होती, आता समजलं मला. हा तिनं काल जे हरकत केली, जशी बोलली त्याच्यावरून मला समजलं की ती हाय कशी म्हणून. जाऊ दे तिले. काजल कुठे? काजलले बोलाव जेवाले.
काजल ये जेवाले, ये बस काजल, ये जेवाले ये, आणली ना ताट वाढून, ये बस.
हो बस हो बाई काजल, ये बस जेव.
जेवा ना आई, ताई जेवा ना तुम्ही, मी येतो ना, जेवा तोपर्यंत तुम्ही.
ताट घेऊन आली ना तू, बस ना मग. येतो ना, आता कुठं चालली अजून आता ताट आणून?
माया नाही आहे आई हे ताट, ललिता ताईसाठी घेऊन जातो.
ललितासाठी काऊन तिला येऊ नाही येत का इकडे जेवाले? कोण सांगितलं तुले तिले ताट नेऊन देवाले? हं?
त्याच म्हणे आई मले ताट आणून देजो काजल म्हणे, मले आराम सांगितला म्हणे डॉक्टरनं, तर इथंच आणून देजो म्हणे माय ताट म्हणे, मी इथंच जेवून घेईन म्हणे.
माय बाई, हं, हं, असं एवढाही आराम सांगितला का तिले? हा कमऱ्यातून इथोरी जेवाले नको येऊ म्हणे काय, एवढाही आराम कर म्हणे काय डॉक्टर? वारे वा.
देतो आई नेऊन ताट आणि मग येतो, जेवा तुम्ही तोपर्यंत.
हं, तिच्या कमऱ्यात ताट नेऊन देईन. ठेव इथं ताट आणि बोलाव तिले जेवाले इथंच. जाय ठेव ताट आणि बोलावून आण तिले.
राहू द्या ना आई, नेऊन देतो ना.
तुले जे सांगितलं ते कर, ठेव इथं ताट आणि तिले बोलावून आण. आता बाई बोलावते म्हणा जेवाले, जाय तिथं नेऊन द्या तिले ताट. आराम कायचा ढेकड्याचा आराम सांगितला तिले कराले, पसरून राहायला सांगितलं काय?
हो आई ठीक आहे, आणतो बोलावून. ललिता ताई आणलं का हो काजल ताट? दे बापा, भल्ली भूक लागली, दे आण ताट. कुठं आहे ताट, कुठं ठेवलं? भल्ली जोराची भूक लागली हो, दे ना. नाही ललिता ताई ताट नाही आणलं, जेवाले बोलावते आई, बाहेर या म्हणते जेवाले. पाय तुले तेले सगळे इले माहित आहे का मले डॉक्टरनं आराम सांगितला, तरी समजतच नाही गड्यात कोणाले. तुला म्हटलं होतं ना काजल चुपचाप मला ताट आणून देजो, मी बाहेर येत नाही जेवाले म्हणत होती ताई मी. आईनं म्हटलं इथंच बोलाव म्हणे तिले, म्हणून मी तुम्हाला बोलावाले आली. चला तिथंच जेवून घ्या. आराम सांगितला डॉक्टरनं तर आराम नाही करू देत बाई घरचे लोक. चाल येतो बापा. हो या लवकर ताई, वाढलं जेवण. हो बापा येतो, चाल.
आता बाई, तुम्हाला समजून कोण नाही राहिलं? त्या डॉक्टरनं मला आराम सांगितला तरी तुम्ही मला कामाला लावता.
आराम सांगितला? किती आराम सांगितला तुले? दिवसभर पसरूनच राय म्हटलं काय? झोपूनच राय म्हटलं काय? स्वतःचं जेवणही जेवायला तू बाहेर नाही येऊ शकत का? चालूही नको म्हणलं का तुले? हं, एवढाही आराम सांगितला काय?
फुल फुल आराम सांगितला, बेड रेस्ट.
हा, ते मला नको शिकू. आता बेड रेड बेड रेस्ट होय तर काम करत जाय. डॉक्टर काय काही बी आराम कर, आराम कर, झोपून आराम कर. जल घरातले कामं करत जाय, पोचा लावत जाय, झाडू लावत जाय, भांडे कुंडे घासत जाय, सगळे कामं करत जाय. भारी काम नको करू, आपण हलके फुलके जे काम आहे ते करत जाय. बिलकुल आराम सांगत लावाली. आणशीन काय आफत शेवटच्या दिवशी? हा, शेवटच्या दिवशी आणशीन काय आफत? आराम करू करू फाडाले लावशीन पोट.
बिंदू ताई, अम्मा बोलत नाही का हो? बिंदू ताई, बोल ना मा संग हो, माफ करून दे, माफ करून दे मला. माय चुकलंच चुकलंच, माय जास्तच बोलली मी. हा हा केलं तुले माफ. जो पाय बा, अशी अशी रागावून नको म्हणू बा, चांगल्या ना म्हण, हसून म्हण ग. हाव ललिता, मी केलं तुले माफ. <laughs> हा, केलं केलं, हं केलं तुले माफ केला. जेव आता.